अबा कृष्णा, आजपासून ही तुझी आई, ठीक आहे?
अरे बाळा, आला तू? ये आत ये, दमला असशील हा?
हे बघ, मी तुझा बाळ नाही, तू मला बाळ बाळ म्हणत नसा. सर बाजूला.
आलं माझं बाळ. माझ्या बाळाला काय करू खायला मी? तुला काय खाऊ वाटायले बाळा?
हे हात काढ बाजूला. तू माझी सावत्र आहे आणि सावत्र आईप्रमाणेच वागायचं. माझी तू सख्खी आई होण्याचा कधीच प्रयत्न करत नाही. सर बाजूला. या बाईनं ना माझं डोकं उठून ठेवले पूर्ण.
अरे बापरे, बाळ तर अजून झोपलंय. किती उशीर झाला उठलं नाही. अरे बापरे, बाळाला तर लय ताप आलाय. आता काय करू मी?
माझी आई तर किती चांगली आहे. ती माझी किती काळजी घेते. खरं मी तिला चुकीचं समजतो. आई, माझं चुकलं, खरं मला माफ कर.